विधानसभेच्या वेळी तत्कालीन व विद्यमान सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन दिलं होतं. एक वर्षही उलटून राज्य सरकारकडून यावर कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाही. नैसर्गिक आपत्ती, महागडी खते, पिकांची हमी भावापेक्षा कमी दराने खरेदी यामुळे शेतकरी कर्जाच्या बोजाखाली दबला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना उभारी देण्यासाठी प्रति हेक्टर पन्नास हजार रुपये मदत, निकष शिथिल करून तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी करण्यात आली. सत्ताधाऱ्यांनी निवडणुकीवेळी दिलेला शब्द पाळत कर्जमाफी करावी, तसेच मागील तीन महिन्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त सर्व शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई मिळावी. नदीकाठाच्या शेतकऱ्यांना वारंवार पुराचा फटका बसला आहे. या साऱ्या संकटातून शेतकऱ्यांना उभारी देण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारने शेतकऱ्यांना भरीव मदत करणे गरजेचे झाले आहे. सरकारने स्वतंत्ररित्या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयांची मदत केली पाहिजे अशी मागणी सुद्धा करण्यात आली. जिल्ह्यातील विविध भागात अतिवृष्टीमुळे तसेच वारंवार झालेल्या पुराचा मोठा फटका बसला आहे. पिकाचे मोठे नुकसानही झाले आहे. सतत होणाऱ्या अतिवृष्टीमुळे होत्याचे नवते झाले आहे. त्यामुळे मंगरुळपीर तालुक्यातही अतिवृष्टीमुळे पिके उद्ध्वस्त झाले आहेत. संपूर्ण कर्जमाफी करावी या मागणीसाठी मंगरुळपीर तालिक तालुक्यातील तहसील कार्यालयावर दिनांक एकवीस ऑक्टोबरला दिवाळीच्या दिवशी शेतकरी बांधवासह ठेचा भाकर आंदोलन करण्यात आले. यावेळी शेतकरी नेते गजानन अहमदाबादकर, मनोज मनवर, नीलकंठा राऊत, मनोहर गायकवाड, रामहरी मनवर, त्र्यंबक इंगोले, रामकिसन भगत, विश्वभर गायकवाड, राहुल भगत, रामभाऊ मिटकरी, बळीराम डोळे, विजय गायकवाड, ज्ञानदेव चव्हाण, मोहन भगत यांच्यासह शेकडो शेतकऱ्यांनी आंदोलनामध्ये सहभाग नोंदवला. प्रतिनिधी फुलचंद भगत, दैनिक अजिंक्य भारत न्यूजसाठी मंगरुळपीर, जिल्हा वाशिम.
शेतकरी बांधवांच्या न्याय हक्कासाठी आज या ठिकाणी मंगरुळपीर तहसील कार्यालयासमोर शेतकरी बांधवांच्या न्याय हक्कासाठी या ठिकाणी शासनाचा निषेध म्हणून, सरकारचा निषेध म्हणून आज दिवाळी आहे. आज सणासारखा दिवस असून शेतकऱ्यावर हे ठेचा भाकर खाण्याची पाळी आणलेली आहे या सरकारनं. सरकारनं निवडणुकीच्या अगोदर आश्वासन दिलं होतं की आम्ही कर्जमाफी करू. अहो यांचे खोटे आश्वासन, अहो शेतकऱ्यांचे हाल या ठिकाणी होत आहे. हा अहो सरकार त्यांचं बी बियाणं महागाईनं विकते, पण शेतकऱ्यांचा माल हा पस्तीसशेनं घेते, तीन हजारानं घेते. सरकारला लाज वाटायला पाहिजे. अहो या सरकारचा ना खोटं आश्वासन राहते. खोटी आश्वासन भाषणामध्ये ताणली नाही पाहिजे. खोटी आश्वासन भाषणामध्ये ताणली नाही पाहिजे. बळीराजाविषयी कूटनीती मनामध्ये आणली नाही पाहिजे. या सरकारनं शेतकऱ्यांची कर्जमाफी केलीच पाहिजे. अहो त्यांच्यावर हे चटणी भाकर खाण्याची वेळ आणलीच नाही पाहिजे.
आमची मागणी आहे सर्व शेतकरी बांधवांची की स- संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे, मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे. जी अतिवृष्टी झालेली आहे, अहो सरकार सरकार याची काळजी करू नाही राहिलं. प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळाले पाहिजे. अहो शेतकरी बांधवांची ही परिस्थिती पाहून अहो दुःख वाटते.